नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त अप्रतिम आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरुशरणी जाता हरतील सारे व्याप, गुरुशरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहल आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना वंदन करते. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले गेलेले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु आपले शिक्षक असतात, जे भावी पिढी उत्तम घडवण्याचे कार्य करतात. गुरूंना वयाचे, रूपाचं, जाती धर्माचे बंधन नसतं. गुरु आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. आई वडील आपल्याला पंख देतात, परंतु त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु आपल्याला जीवन जगण्यासाठी योग्य दिशा दाखवतात. गुरुचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके महान आहे. शेवटी म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. परत एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.